छत्रपती संभाजीराजे क्रांती चौक या ठिकाणी आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीने महाधरणे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने अनुसूचित जाती जमातीच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच मंत्री शंभूराजे देसाई यांनी दिलेला शब्द पाळण्यासाठी आणि सरकारला आठवण करून देण्यासाठी महाधरणे आंदोलनाची सुरुवात केली असून यावेळी कृती समितीचे विविध पदाधिकारी यांनी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक या ठिकाणी आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने मातंग समाज तसेच अनुसूचित जाती जमातीतील इतर समाज देखील उपस्थित होते.
अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यासंदर्भातील निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायपीठाने 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेला आहे. या आरक्षण उपवर्गीकरण निर्णयाची MAHARASHTRA सरकारने अंमलबजावणी करावी या मागणीसाठी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण कृती समितीच्या वतीने आज छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहोत. महायुती सरकारमधील मंत्री माननीय शंभूराज देसाई साहेबांनी 20 सप्टेंबर रोजी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितलं होतं की अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करण्यासाठी 23 सप्टेंबर रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक न्यायिक आयोग गठीत करण्यासंदर्भातील निर्णय केला जाईल आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं जाईल. मात्र आम्ही इथे खेदपूर्वक सांगतो की 23 सप्टेंबर रोजी जी काही राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली, या बैठकीच्या पटलावर आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय या संदर्भातील कुठलाही विषय घेण्यात आलेला नाही. याबद्दल सरकारनं जाहीर करावं. सरकार समाजाची थट्टा करताय का? सरकार कुणाच्या दबावात येऊन या निर्णयाची अंमलबजावणी करत नाही, असा प्रश्न आम्ही उपस्थित करत आहोत. राज्य सरकारने जाहीर करावं आणि MAHARASHTRA राज्यामध्ये ज्या काही देशातील इतर राज्य आहेत, कर्नाटक, आंध्र, पंजाब, तेलंगणा या बाकीच्या राज्यांनी आरक्षण उपवर्गीकरणाची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. MAHARASHTRA सरकारने तात्काळ आरक्षणाचे उपवर्गीकरण करावं अशी मागणी करत आहोत. संतोष शंकरराव पवार.
प्रतिनिधी रवींद्र खरात, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.